रायगडसह मावळच्या जागेवर पुन्हा भाजपचा दावा. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यासमोर कार्यकर्त्यांचा आग्रह. कोकणातील कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही, डॉक्टर सावंत यांचे स्पष्टीकरण. रायगडबरोबर मावळ लोकसभा जागेसाठी भाजप पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. मावळ आणि रायगडची जागा भाजपलाच मिळावी असा आग्रह भाजप कार्यकर्त्यांनी पक्ष निरीक्षक आणि गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यासमोर धरला आहे. आज डॉक्टर सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत आणि पेण इथे पक्षाचे मेळावे आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी जर रायगडची जागा भाजपला मिळाली नाही तर फार वाईट होईल असा धमकीवजा इशारा पेणचे आमदार रवींद्र पाटील यांनी दिला आहे. त्यावर बोलताना डॉक्टर प्रमोद सावंत यांनीही कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर केला. भाजपची ताकद पाहता कार्यकर्त्यांची मागणी चुकीची नाही. मी देखील भाजपला उमेदवारी मिळेल असे प्रयत्न करेन. यावेळी कोकणातील कार्यकर्त्यांवर अन्याय होऊ देणार नाही असे सावंत यांनी स्पष्ट केले.
405 मोदी साहेबांनी जरी सांगितलं असलं तरी 405 नव्हे 450 होतील, परंतु ही सीट निवडून यायला पाहिजे. आणि ह्या सीटसाठी आमचा आग्रह आहे. आपण दिल्लीला चालला संध्याकाळी, आपण दिल्लीला चालल्यानंतर आमचा हा मेसेज पोचवा. ही तुम्ही 450ची आघाडी आम्हाला इथून मिळवून देण्याची आहे. त्या ठिकाणी ही सीट आम्हाला जर मिळाली नाही तर मग वाईट गोष्ट घडेल. ह्या सीटवर आमचं भवितव्य आहे, पक्षाचं भवितव्य आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी आग्रह करा आणि हा पुडका आमच्या बरोबर आणून ठेवा. पुढचं आम्हाला काय जे करायचं आहे ते आम्ही करणार आहोत.
पार्टीची ताकद एवढी आहे म्हटल्यानंतर निश्चितच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दावा करणार आणि करावा पण, मी पण म्हणेन. पण नक्कीचरित्या जरी चुकून 99% भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळावी हे माझं पण मत आहे, पण चुकून जरी 1% तिकडे जरी मिळाली NDAला तरीसुद्धा आमचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी 400 पारमध्ये हा सीट असेल याची मी निश्चितच खात्री कार्यकर्त्याच्या वतीने देतो. आपल्याला कोकणावरती अन्याय होणार नाही याची ग्वाही मी यावेळी देतो. नक्कीच कोकणावरती अन्याय होणार, भारतीय जनता पार्टी कुठल्याही परिस्थितीत कोकणामध्ये अन्याय करणार नाही.
काम करते. या क्लस्टर दौऱ्याच्या माध्यमातून आपण आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमितजी शहा यांना आपण हा रिपोर्ट देणार आहोत. तेव्हा या रिपोर्टिंगमध्ये आपण आमच्या सर्व कार्यकर्त्यांची एक भावना म्हणून तुम्हाला विनम्रपणे सांगते की भारतीय जनता पक्षाने निवडलेला धैर्यशील दादा पाटील हाच उमेदवार आम्हाला येणाऱ्या लोकसभेसाठी मिळावा ही तुम्हाला आवर्जून विनंती करते. आणि एक दुसरा वतीने शेवटचं एकच आश्वासन देऊ का? कार्यकर्त्यांच्या संपूर्ण वतीने सांगते साहेब, जर ही सीट भारतीय जनता पक्षांना धैर्यशील दादांना दिली तर 1 लाख मताधिक्याच्या फरकाने निवडून आणून दाखवू, एवढं आश्वासन देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.